नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर म्हणजे काय भरपूर प्रेम दिलं मला मागच्या ब्लॉगला तुम्ही
अच्छा.
आणि मला बरं वाटलं पाहून, बरेच दिवस झालं
हा खरंच आहे, बरं.
पण हा प्रेम दिलं ते महत्वाचं आहे.
नाही, प्रेम दिलं ते महत्वाचं आहे ना. <laughs>
आणि आता मस्त माझी तयारी वगैरे झाली सगळे काही. आणि तुम्हाला माहिती आहे साईटवर जास्त धावपळ आहे, एक्सरसाइज बी करायला जमाना थोडीशी होत चालली जाय.
पण धावपळ धावपळ होत चालली.
हा धावपळीमध्ये पण माणूस हे होता, टेन्शन मन पण जाड होतं आणि याने पण जाड होतं, धावपळीमध्ये पण जाड होता. रिलॅक्स असलेला माणूस जाड नाही होत, ते एक्सरसाइज करतं सगळं काही, त्याला मनात काही टेन्शन नसतं. जास्त धावपळ असले का दोन घास जास्त खातं असं झालंय. आणि ते खाऊन कुठं रात्रभर झोप नाही लागत, थकून येते, पूर्ण बॉडी दुखते, पूर्ण पाठ वगैरे पॅन, रात्री पेन किलर खाल्ली, एकदम मन घाबरायचं, काय माहिती काय झालं तर पूर्ण पाठ हात पाय अशा नसा नसा अशा हे झाल्या होत्या, दुखत होत्या, म्हणजे पूर्ण पेन करत होत्या खूप सारं.
अगं दुखत असतं, धावपळ केलं नाही तर मग शरीर पण हलकं होतं, घाम निघाला पाहिजे शरीरातून, असं असतं ते.
हा हा पप्पाला सांगा का, पप्पा तर डायरेक्ट कामं करतात.
मग घाम निघाला तर निरोगी असतं.
पप्पा मी दोनदा तीनदा गेली तेव्हा पप्पाला आवरलं. आणि आता दुपारचं लेबर जेवायला गेलेले, म्हटलं पटकन मी भाजी बनवते, जेवू आपण. सकाळी जातात ते लवकरच नऊला दहाला, पण हा त्याच्या लवकर जातात, हा त्याच्यावर लवकर जातात ते.
नऊ दहाला नाही जावं लागत, लवकर जातोय नऊ नऊच्या आत.
पण मला वाटलं दहाला, कारण की मी तोपर्यंत सगळं आवरत असते, बाई येते कामावाली, मग ती झाडून वगैरे भांडे वगैरे किचन साफ करते.
हा ना.
मग मी उठल्याच्या नंतर आपलं थोडंसं चाय वगैरे नाश्ता किट्टूचं हे सगळं काय, माझा कधी वेळ जातो तर मला कळत नाही.
मग तिथून पुढं स्वयंपाक.
आणि मग आता जातो ना, तर आता मला वाटलं आता भाकरी झाल्यात माझ्या, पटकन आता मी हे करते काय भाजी, भाजीची तुम्हाला रेसिपी दाखवते.
मग घरात वेळ जातो कधी ते समजतच नाही.
वाटाणा सध्या वाटाणा खूप आलेला आहे मार्केटमध्ये, आणि तुम्ही तशी भाजी बनवतात का नाही हे मला माहिती नाही, आणि मी तुम्हाला तशी रेसिपी सांगते, खूप छान लागते.
हा, मार्केटला वाटाणा भरपूर आलेला आहे.
म्हणजे असं माणसाचं मन हे झालं ना तर एकदम मटणासारखीच म्हणजे तिची फील येते भाजीची, खूप छान लागते. मी दोनदा तीनदा बनवली, सगळ्या घरात आवडली, त्याच्यामुळे मी म्हटलं चला तुम्हाला पण मी रेसिपी दाखवते. आणि चला मी आता तुम्हाला वाटाण्याच्या भाजीची रेसिपी लवकर दाखवते. तर माझ्या आता बघा वाटाण्याच्या भाजीसाठी मी सगळ्यात पहिलं म्हणजे भाकरी बनवल्या ना तेव्हाच मी वाटाणा भाजून घेतलेला. कधी पण वाटाणा भाजून घ्यायचा बघा, असा फ्राय करून घ्यायचा वाटाणे. आता याला मिक्सरमधून काढायचं, याला हा याला मिक्सरमधून काढायचं आणि तुम्हाला दाखवते.
मिक्सरमधून काढायचं का? हां.
थोडे मिक्सरमधून हलकं काढायचं, एकदाच हे करायची बस. आता त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे बघा खोबरं, हा खोबरं, टमाटर, कांदा, मिरची, आलं आलं लसूण हे सगळं घेतलं आहे. आता तुम्हाला मी हा
त्याच्यात फक्त कोथिंबीर राहिली. <laughs> कोथिंबीर राहिली.
कोथिंबीर राहिली, हा कोथिंबीरच राहिली, कोथिंबीर नंतर टाकूया.
बरं, कोथिंबीर नंतर टाकते वरून.
सगळ्यात पहिले मी कांदा भाजून घेते मस्तपैकी. आपल्या किटूची मस्ती चालू. आणि पटकन आता वाटाण्याच्या भाजीची तुम्हाला दाखवते. तर हे बघा भाकरी बनवून घेतल्या पहिले, मस्त भाकरी. आता म्हटलं पहिला भाकरी बनवते गरम गरम. पहिला भाजी बनवली का भाकरी खायला बस.
आता उद्या उद्या ज्वारी तर बनव.
हा ना, दळण नव्हतं ना, दोन चार दिवस झालं दळण नव्हतं. बघा मस्तपैकी सगळं भाजलंय मी. आता याला थोडंसं तेल टाकून भाजते लसणाला. आणि कांदा भाजून घेतला,
लसूण लय कमी घेतलं.
खोबरं, कांदा, लसूण. लसूण अजून घेते ना थोडासा, म्हटलं थोडासा लसूण घेते. मिरच्या मस्त घेतल्यात भाजीला. एवढे तुम्ही बोलताना एवढ्या मिरच्या एकदा नाही भाजीला. आणि हे बघा एकच हे द्यायचं मिक्सरमधून, फक्त थोडंसंच काढायचं, जास्त नाही. एक हे करायचं, फिरवायचं, बस झालं. एवढ्याच्या वर नाही फिरवायचं. तर आता मी मस्तपैकी तुम्हाला याची रेसिपी दाखवते.
म्हणजे त्याला आबडधोबड म्हणतात.
आबडधोबड म्हणतात.
<laughs>
<laughs> बघा थोडंसं तेल टाकलंय, हे मस्त आपण हे करून घेतलंय. तुम्ही बोलले ना एकच एकच हे करायचं, पहिला फ्राय करून घ्यायची आणि हे करून घ्यायचं. फ्राय केल्याच्या नंतर आपण थोडंसं <laughs> म्हणजे हा कांदा आता मी टाकते ना.
कांदा टाक पाहिजे.
मला मी रेसिपी दाखवते का तुम्ही दाखवता खरं?
पहिला कांदा टाकत असत असं
मग मी पण कांदा टाकणार होती. मग
नाही तो पुढं ते काय तो काय हा तसं धरून असं मध्ये नाही चुकून जातं त्यामुळे म्हणतो.
टमाटर आहे का? थोडासा कांदा, कारण की थोडीच भाजी बनवते, लवकर लवकर जेवायचंय आणि पटकन. किती दिवस झालं, बरेच दिवस झाला ना रेसिपी नाही दाखवली त्याच्यामुळे. आणि एक दिवस मस्त भरीत बनवणार आहे, वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत आणि त्यात बोंबील टाकायचे जात मग.
वा, मग बोंबील घेऊन या ना, मला पचत नाही, तुमच्या पुरतं बनवून देईल.
हा बोंबील आणतो.
मी बोंबील नाही खात.
अरे पचलं म्हणजे मग अरे बोंबलाची रिस्क भारी भरीत आहे ना एक नंबर.
नाही, मी बोंबील नाही खात, पण रेसिपी दाखवाल. पण मी नाही खात ना, मी रेसिपी दाखवल.
बरं मग चालेल चालेल.
साधं भरीत माझ्यासाठी बनवाल आणि बोंबीलवाला तुमच्यासाठी बनवाल, चालेल ना?
हा हा
कारण की मला ते हे होतं, जळकी लागते त्याने,
चालेल ना. जळकीन लागेल त्यांनी असं आहे.
मला लागते ना हो बोंबील ना. वल्ल्या बोंबील खाते मी, पण सुकलेले बोंबील मला चालतच नाही.
बाजरीच्या भाकरी, बाजरीची भाकर आणि हा देते बनवून एक तुला टेन्शन द्यायचं होतं आपल्याला आज.
हो तुमच्यासाठी देते बनवून. आता काय टेन्शन आहे हो?
हा ती भाजी झाली का थोडं आहे आहे
हा काय टेन्शन? तर दुसरी भाजी नाही बनवणार मी, एवढीच भाजी बस.
मटण आणून ठेवलेले तेवढं बनवून देते का नाही?
अरे बापरे, मला आंघोळीला जाऊस तर मटण आणलं.
मग आता काय करते?
देवा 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 देवा, मी नाही बनवणार,
अगं बनावं लागेल ना तुला थोडंफार.
मी नाही बनवत. तो मसाला येईल का मग? पहिले तुम्ही धुवून चुवून शिजत टाका कुकरमध्ये तरच, नाही तर मग मी अजिबात हात लावणार नाही.
मग दोन तुला आहे ना तुला आहे ना
मी आंघोळ गिंघोळ केली, आता कपडे तयारी झाली, माझं सगळं धुतानी वास येतोय सगळा, म्हणजे हे होतं मला आवडत नाही.
तुला आहे ना सगळं धुवून चुवून सगळं टाकतो, शिजायला टाकतो, बॉईल करायचं फक्त तडका द्यायचं काम करतो बस का.
हा हा, पण दिलंच ना टेन्शन तुम्ही. मला खायचं नव्हतं, मला व्हेज खायचं होतं.
व्हेज खाय ना मग तू, तुला जे आवडेल ते खाय.
हा
मटण आणलेलं आहे, मटण पण खायला लागेल तर.
बरं जाऊ दे, ते तुमच्या टेन्शन मध्ये मी विसरून गेले काय टाकायचंय बघा.
<laughs> अरे हा ये सर
हा मग मी तुमच्या टेन्शन मध्ये लय विसरते.
मग तू भरताचं नाव काढलं ना
भरताचं नाव काढलं, पाहिलं का मटण?
आणि बोंबलाचं नाव काढलं, त्यामुळे मग मला वाटलं म्हटलं मग आज जरा फ्रेश दिसते तू आणि टेन्शन नाही तुला काही, तर मग मग म्हटलं आता बोलून टाकायचं.
वा, हा का, मग लगेच बनवतो. हा हा टेन्शन नाही. हे बघा तुम्हाला वाटेल एवढा मसाला काढला, पण एवढा मसाला नाही टाकणार मी, कारण की बाकीचा ठेवून देते. एवढा कोण थोडं आपण हे करणार, दोन चमच आपण हे केलेला मसाला काढलेला, बस.
अजून अर्धा चमचा टाक.
नाही नाही बस, जास्त नाही. बघा एक चमच आपला घरचा हा पण बस. वाटत सोक्यात
तर मग अं, जेवण करून ते.
हा तुम्ही हा मी नाही ना बाबा, मी लय थकली हो खरोखर. मला पटकन जायचं साईटवर. तुमचं असं का वागतात तुम्ही, मलाच काय कळत नाही. तुम्ही का बरं असं वागता?
मग आता अर्धा तासात होईल, एक तासात होईल, अर्धा तासात, अर्धा तासात.
एक तासात होईल. आता भूक लागली मला, जेवायला बसायचं, विशालला भूक लागली, किटूला लागली. आता तुमचं मटण बनवून देण्यात माझा वेळ जाणार आहे. लयच वैताग आहे बाई तुमचा खरोखर.
बरं मग कधी क- कधी मग
काय आता करावंच लागेल ना, नाही करा तर काय उगाच.
लागेल तर मग संध्याकाळी मग फ्रीजमध्ये ठेवतो.
नाही बाबा, रात्रीचं नाही खाणार आपण मटण. मटण रात्रीचं चुकून खायचं नाही, समजलं का?
नाही का?
नाही नाही, रात्रीचं मटण चुकून खायचं नाही.
मग त्यासाठीच मग सकाळीच जाऊन आणलं.
हा का, चांगले कमाल तुम्ही. पैसा तर पैसा जातो आणि वरतून हे पण.
मग आता काय करते, आणलंय आता ते.
चांगली गोष्ट आणली. चार भाज्या होती त्याच्यामध्ये दुसऱ्या, जरा काटकसर करायला शिका थोडीशी.
मग आता खायसाठीच नाही तर कायसाठी काम कर.
हा त्याच्यापेक्षा फळं फळं आणायला लागेल तेवढे. म्हटलं फळं आणा ना,
मग असं कर ना, भाकरी बिकरी हे जेवण बंद करून टाक, नाही फळच खाऊन मग.
जेवढ्या तीनशे चारशेचे फळं आणा. अर्धा किलो किती? आ सातशे रुपये किलो आहे, साडेसातशे. तर साडेसातशेच्या ह्याच्यात
मग असं कर ना, हे बाजरी भाकरी ते दळणं करत सोड, हे करत सोड ना, तुला टेन्शन दळण करायला. फळं फ्रूट आणून तेच खाऊ सकाळ संध्याकाळ. हा चालेल, तुझ्यासाठी बरं आहे ना बाकीचे.
ते पण चालेल, उलट माझ्यासाठी बरं आहे, माझ्यासाठी बरं आहे. बाकीचे तुम्ही तुम्हाला तर करूनच द्यावं लागते. मला आता घरात जोपर्यंत कोणी येत नाही तोपर्यंत मला करावंच लागेल तुमच्या दोघांसाठी. नंतर मी खरोखर कोणी जर आलं ना दुसरी व्यक्ती आपल्या घरामध्ये, तर मी माझी तब्येत बनवणार.
हा
मी माझी तब्येत म्हणजे मी आई तशी नाही, कमी करणार.
तब्येत बनवणार म्हणजे जाड होणार का? <laughs>
मी थोडी एक्सरसाइज कडे लक्ष देणार माहितीये का.
म्हणजे तब्येत कमी करणार, व्यायाम करणार, चालणार.
हा आणि मी तुम्हाला जास्त हसले की माझे गाल पण जास्त मोठे दिसतात, म्हणून मी थोडं हसायचं कमी करते.
<laughs>
पण मला हसायला येतच, काय करणार.
मग हसावंच लागतं ना, का नाही हसायचं?
मला काही झालं की हसायला येतं आणि ते हसून हसून मी गाल मोठे होतात.
हसूनच दिवस घालवायचे. हा मग
पण मला कसं झालं, ते सवय झाली हसायची. मला जास्त टाइम किटून काय मस्ती केली, काही याचं केलं की मी लगेच हसून घेते. असं बघा आता हे टाकते आपलं चमच्यात आणि असं टाकते एक एक काय टेन्शन घेऊ नका.
असं चमच्याने टाकणार, एक खटी गोळा करून टाक टाक. हा टाक.
बघा हा आपण पहिलं फ्राय करून घेतलेला. मी रेसिपी दाखवते म्हणून तुम्ही असं मला हे करू नका.
हा
याच्यामध्ये करता हँग करता तर मी हा आता थोडंसं पाणी घेते थांबा.
नाही, हँग नाही करत मी. तू बोलते म्हणून मी तुला बोलतो.
हा बेसन सारखी पण खूप भारी होती त्या दिवशी, तर बबलीला माझ्या लय आवडली. पण मम्मी खूप भारी झाली. म्हटलं हा का, हा एक वाटी पाणी शिजायचं.
एक वाटी पाणी टाकलं का? ही वाटी का?
हा शिजण्यासाठी एक वाटी अजून थोडंसं टाकणार, बस.
हा शिजून
शिजण्यासाठी एक वाटी याचं बेसन तुम्ही खरोखर करून खा, असं तुम्हाला टेस्टी लागेल ना, तुम्ही पण बोलता खरंच. खरंच मम्मीनं भारी बनवलं. दोन वाटी पाणी, दीड वाटी दीड वाटी पाणी मस्त बाजरीच्या भाकरी संग बेसन सारखं गरम गरम खाऊन घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ पहिलं टाकलंय मी वाटणमध्ये.
आता हे तीन माणसाची भाजी फक्त नाही सांगतो.
मग तीनच आहेत ना आपण, चार नाही.
त्यांना जर ऍड करायचं असेल पाणी तर पाणी ऍड करू शकताय बाजरीची भाकरी संग खायला.
हा तुम्हाला हा पाणी ऍड करू बाजरीच्या भाकरी संग खायला.
हा
आता हे आपण तीनच माणसं. बघा भारी भाजी बघा, थोडंसंच मी हे केलंय वाटाणा असं मिक्सरमधून एकच हे लावा,
बारीक नाही करायचा
बारीक नाही करायचं, कधीच बारीक नाही करायचं. खूप भारी झाली म्हणजे तुम्हाला असं टेस्ट ना तुम्ही खाऊन बघताना खरंच खूप.
त्याच्यात.
त्या दिवशी पण मी खाल्ली ना अशी गरम गरम बाजरीच्या भाकरी संगे, तर एवढी भारी ना.
हा भारी लागेल, भारी झाली.
हा हा खूप भारी. आणि असं वाटाणा आपण बनवतो ना एवढं टेस्टी नाही लागत आपण.
नाही ते मग
हा असं बनवलं ना थोडंसं काहीतरी वेगळंपणा. आपण त्याच्यात मिक्स भाजी बनवली मी काल, फ्लावर टाकलेली, वाटाणा ते सगळं बटाटा हे, तर म्हणजे होते चांगली, पण ही स्पेशल होते.
हम्म, बटाटे आणि ते फ्लावर आणि ते
ती पण मिक्स भाजी पण भारी होते. ती शेंगदाण्याची बनवलेली, ही तर मी काळ्या मसाल्याची बनवली.
वाटतं.
बघा आता किती भारी भाजी झाली बघा. आता ताट मस्त वाढल्यावरच तुम्हाला दाखवते मी. आता यांचं यार थांबा, आता मी यांना बोलायला लावते भाजी बघा.
चालेल.
आता मी तोपर्यंत काहीतरी माझं बॅग वगैरे भरते, पाण्याची बॉटल वगैरे साईडवर जाण्यासाठी.
हां हां
तोपर्यंत तुम्ही काय करा, मटण धुवा, एक कांदा, एक टमाटर, हळद, मीठ सगळं टाकून कुकरमध्ये लावून घ्या.
कापून ठेवू का? हां
मग मीठ थोडंसं टाका ना चवीनुसार शिजवायला.
मीठ किती टाकायचं?
आपण मटण शिजवतो तसंच ना.
फक्त शिजत. बरं
तोपर्यंत मी सगळं काही किटूची तयारी करते आणि मग येते जेवायला. मी तडका द्यायला येईल भाजी डायरेक्ट.
बरं,
हा आणि मग जेवायला डायरेक्ट येते.
तोवर शिजून ठेवतो.
शिजून ठेवा. हा
हां
A few hours later.
मटणाला हाच मसाला काम आला बरं झाला असं असतंय माझं. मसाला काढून ठेवावा लागतो मला, कारण की पप्पाचे मला टेन्शन मला माहीत असतात, म्हणून थोडंच तेल टाकते मी, जास्त तेल टाकत नाही.
बरं झालं ना त्यासाठी तर. हा तेल थोडं टाक.
आता
पप्पा पप्पा जाड होईल. <laughs> हा तेल जास्त नको टाकू.
पप्पा जाड होईल आता मटणाला तेल आहे एवढं तर
मग त्यासाठीच म्हणतो तुला तेल नको टाकू, तर तू टाकलं त्याच्यात.
मला काय माहिती, एवढंसं टाकलं मी तरी पण थोडंसं. तर आता मी टाकते मसाला. लईच चांगलं झालं, मसाला काढून ठेवला होता जास्त.
बरं झालं पण तू
काय तू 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 बस थोडीच भाजी बनवणार पूर्णाची.
हा थोडी मसाला कपडे कुठं घातले? सगळं करून दिले इथं.
काय करून दिलंय पण मला. हा मटण शिजून दिलं, पण ते वैतागच झाला ना मला.
मग
हा बघा याला तेल सुटतं.
हा,
असं करायचं. मी मटणाला तेलच टाकत नाही, तुम्ही पण तेल नका टाकत जास्त. पी याचं मटण असलं ना टाकायचं नाही.
तेल टाकतच नाही.
मस्तपैकी मटण.
झणझणीत झालं बरं का.
हो, झणझणीतच होतो, रोज झणझणीतच होतो.
अगं ते बाजरीची भाकरी केले ना, तर त्याच्यामुळं म्हणलं मटण आणू त्याला.
हा का? मग तुम्हाला वाटलं मग रोजच बाजरीच्या का भाज्या, तुम्हाला काय वाटत नाही रोजच.
आणि त्याला कांदा, लिंबू, वरून कोथिंबीर आणि चुरून खाऊ.
हा, अजून अजून अजून
चुरून खाल्ल्यानं बरं राहतं असं. अगं थंडी दिवसात त्याने खायलाच पाहिजे ना.
सोडून खाल्लं. थंडीच पडली नाही यावर्षी.
मग थंडी आहे ना,
तिकडं पडली असेल तर काय माहिती, पण इकडं काहीच पडली नाही थंडी.
सगळीकडे थंडी आहे.
मस्त हड्डीचं मटण आणलं तुम्ही. हम्म,
मग
जास्तच आणलं हड्डीचं तुम्ही तर. काय बरं आमची आमची रेसिपी भारी बाबा. आपण ते खाणारच मस्तपैकी.
हा झालं का?
कुठलं वाटाणा ही तुमची.
मग हे मी रेसिपी बनवलेली. हा, ही भारी झाली.
हो, चल कांदा गिंदा कट करा लवकर जेवायला.
हा,
बाल्कनीत जेवायचं का हॉलमध्ये?
बालकायत नको, आपल्या हॉलमध्ये बसून जेवा.
मग हॉलमध्ये का उचलाय
हे अगं हे घेऊन जायचं आणि ते आणायचं आणि ते मग लय राडा. मला जायचं एक तर लवकर,
उचलायचं भावे वाटते तुम्हाला जायचं लवकर, पण मला नाही करत.
आणि तुला पण घेऊन जायचं ना.
हा ना, मला पण यायचंय. पोराला झोपू घालायचंय आता, त्याला जेवू घालते, झोपू घालते आणि जाते.
चल हा, जेवून जेव घालून झोपू घाला आणि लगेच जाऊ.
ऊन लय पडतं हो, तिकडे घेऊन जायला बरं नाही. मी साईटो असते आणि काटे कुटे झाडं झुडं तर तिकडे जाईल तो, मला भीती वाटते त्याची सारखी. आणि तेच ना, आणि इतका पळतो की मला इतकं थोडं पळता येते.
मग त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं आणि लय पळत होतो
त्याला कामं पावा का त्याला पावा.
ते त्याच्या मागं पळावं लागत. हे बा झणझणीत भाजी.
झणझणीत भाजी
मग अशी भाजी राहते.
आता खा चोरून.
हा भारी तुझी बरं पण बनवली ना तू भाजी, पण लयच भारी बनवली.
बरोबर आभारी आहे. मस्त पैकी माझी आता एवढं जेवण हे पप्पाला थांबा चुरता
मग हा चुरून चुरून खाय चुरून.
चुरून खायचंय.
मग पण चुरून चुरूनच खात असतो मी, मला काय लावून लावून खात नाही.
अच्छा, तुम्ही वाटाण्याची भाजी नाही घेतली, पप्पाने नाही घेतली वाटाणा घे.
लागली तर घेईन ना मी, <laughs> लागली तर पीठ.
सांगा लवकर एक घास कसा झाला ते.
हे काय आता, हे काय एक घास खातो का बरं
मला काय बराबर पकडता येईना. आव ते हे होत आहे ना माझ्याकडून. हा आलं ते.
हालत हा.
हा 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 सांगा.
हम्म, एकच नंबर झाली,
हा एक नंबर झाली. बरं बरं झालं.
लय भारी झाली. अशी रोज बनवत आहे.
बरं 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 रोज.
रोज म्हणजे रोज नाही, जेव्हा मटण आणलं ना असं तवा बनवायचा पातळ असंच.
हां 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 पातळ. अच्छा, चांगली गोष्ट आहे.
हम्म. मग पोटभर जेवण जातं, बाकी टेन्शन जातं असं.
हां बरं बरं बरं. जेवण असलं की बस जेवणाचंच, बाकीचं काही नाही.
बाकीच आहे ना.
<laughs> बाकीचं आहे
हे काय कांदा आहे, लिंबू आहे, अजून याच्यात काय
ते नाही, बाकीचं टेन्शन नाही म्हटलं, फक्त जेवणापुरतंच आहे सगळं काही.
हे बाय लिंबू कांदा हे असलं ना पोटभर जेवण जातं.
हां बरोबर बरोबर.
मग
धरा आता माझ्यावर.
मग जेवण झालं का मग हे थोडं आराम करायचं, मग जायचं साईडवर आपलं.
हां बरं बरं बरं. बघा, मी सगळ्यात पहिलं वाटाण्याची भाजी. हे बघा,
खरं चांगलं झालं ना? नाही <laughs> भारी झाली ना.
मटणापेक्षा खरंच भारी, खरंच ही भाजी एवढी भारी झाली ना, हम्म. खूपच भारी झाली.
हे ना आंब्या झाडाजवळ झाडाखाली, लिंबा झाडाखाली हे असं जेवण करायचं.
हम्म. अच्छा.